सेमी फायनल या मैदानातील तीन सुटला आणि तीन मध्ये सुंदर अशी लढत चालली. कोण होतोय फायनलला पात्र? लढत चालू आहे, अतिशय सुंदर. कोण मारतोय बाजी? आणि शेवटच्या क्षणाला परत एकदा लढत झाली. मागणं येऊन वरट्या केलं का? जो खायनं वाढतो तोच पुढे पर्यंत पळत गेला. गाड्या धरायचा प्रयत्न करावं. या ठिकाणी आदरणीय प्रतापसिंह चव्हाण अंत्री बुद्रुक, आदरणीय उर्फ सत्तूभाऊ यांच्याकडून या ठिकाणी मगाशी सुंदर अशी गाडी पळवली, येड्या सर्जेची गाडी. त्याबद्दल सत्तू या ठिकाणी ड्रायव्हरला एक हजार रुपयाचं बक्षीस, सोना ड्रायव्हर माझावकरांना एक हजार रुपयाचं बक्षीस, शिवाड्यावर यादववाडीकरांना या ठिकाणी एक हजार रुपयाचं बक्षीस आलं आणि समाजकांना पाचशे रुपयाचं बक्षीस आलं. अण्णा आपलं या ठिकाणी मनापासून धन्यवाद आहे. बैलगाडी क्षेत्र नव्हे तर दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस म्हणून या ठिकाणी या सत्तू अण्णांची ओळख आहे. असा हा दिलदार मनाचा राजा माणूस.